सागवान तोडीच्या सीमांकन अहवालासाठी 15 हजाराची लाच घेताना लाचखोर वनसंरक्षकाला लाचलुचपत प्रतिबंध विभागाने उपसंरक्षण कार्यालयात बुधवारी रंगेहात पकडले. यामुळे वनविभागातही लक्ष्मी दर्शनाशिवाय कोणतेच काम होत नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सुमित शंकरराव अक्कलवार सर्वेक्षण, वय वर्ष 32 असे लाचखोर वनसंरक्षकाचे नाव आहे. तो वनसंरक्षक कार्यालयात कार्यरत होता. माहितीनुसार जोडमोहा वन परिक्षेत्र कार्यालय अंतर्गत येत असलेल्या रुईकर ट्रस्टच्या मालकीची जमीनमधील सागवान वृक्षतोड करण्याचे प्रकरण वन विभागातील विभागीय वन अधिकारी जोडमोहा यांच्या कार्यालयात दाखल करण्यात आले होते. या जमिनीला लागून सरकारी जंगल असल्याने वनपरिक्षेत्र अधिकारी जोडमोहा यांनी हे प्रकरण सहाय्यक उपवनसंरक्षण कार्यालय यांच्यामार्फत वनसंरक्षण यांच्याकडे शेताचे सीमांकन करण्याकरिता पाठवले होते. यासाठी रुईकर ट्रस्टचे अधिकारी यांनी वन सर्वेअर सुमित शंकरराव अक्कलवार यांची भेट घेतली. त्यावेळी चारही शेताची पाहणी झाल्याचे सांगून एका शेतामध्ये त्रुटी दाखवण्यात आली व इतर तीन शेताचे सर्व सीमांकन अहवाल तयार झाल्याची माहिती देत हा रिपोर्ट वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय जोडमोहा येथे पाठविण्यासाठी सर्वेअर सुमित अक्कलवार यांनी 30,000 रुपयाची लाच मागितली. मात्र रुईकर ट्रस्टच्या वतीने याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या कार्यालयाकडे करण्यात आली होती. त्यानंतर बुधवारी सुमित अक्कलवार यांना उपवन संरक्षण कार्यालयातील सर्वेक्षण कक्ष या ठिकाणी 15 हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध खात्याच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. ही कारवाई एसीबीचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंद्रे अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभय आष्टेकर, पोलीस निरीक्षक मनोज RK, Abdul Wasim, Sachin Bhoyar यांनी केली. या सर्वेअर अक्कलवार यांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे वनविभागात मोठी खळबळ उडाली आहे.